Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गाडी चालविताना वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करून बेशिस्तपणे वाहन चालविणाऱ्या 9 ते 10 हजार वाहन चालकांना सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी समन्स बजावले आहेत. तर समन्स बजावून देखील राष्ट्रीय लोक अदालतीच्या वेळी गैरहजर राहिलेल्या 1300 चालकांना वॉरंट काढण्यात आले आहे. वाहनांवरील दंड न भरल्याने पोलिसांनी ही ॲक्शन घेतली आहे. दरम्यान त्यासाठी 10 मे रोजी संबंधित वाहन चालकांनी, विशेषतः रिक्षा चालकांनी लोक अदालतीत उपस्थित राहून दंड भरावे आणि आपले वॉरंट रद्द करून घ्यावे, असे आवाहन वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी केले आहे.
जय हिंद चालकांनो, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य हे आपल्या चालकांसाठी, चालकांच्या हितासाठी आणि चालकांच्या कल्याणासाठी प्रत्येक वेळी आपल्यासोबत आहे. येत्या 10 मे 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने महालोक अदालतचं नियोजन केलेलं आहे. सोलापूर शहरातील 10,000 चालकांना समन्स बजावण्यात आलेला आहे, 1300 चालकांना वॉरंट बजावण्यात आलेला आहे. जे चालकांना समन्स आलेला आहे त्यांनी लोक अदालतमध्ये 10 तारखेला 11 वाजता जाऊन आपले समन्स दंड भरून कॅन्सल करून घ्यावे आणि ज्यांना वॉरंट आलेला आहे त्यांनी कोर्टात जाऊन आपला वॉरंट कॅन्सल करून घ्यावे, जेणेकरून पोलिसांची जे कारवाई आहे, जे पोलिसांनी जे दंडात्मक कारवाई करण्याचे जे टाळावे, असे आवाहन वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रत्येक चालकाला करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ. आणि जे फोटोशूट ई चलनमध्ये कुणाची काही शंका असेल आणि ज्यांना असं वाटत असेल की हे चलन चुकीचं आहे, असे चालक बांधवांनी महासंघाचे कार्यालयाशी संपर्क साधावे, जेणेकरून आम्ही तुमची चलनची जेही तक्रार आहे ते महाराष्ट्र सरकारकडे आणि वाहतूक शाखेकडे पोहोचू.